प्रश्न पहा, स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, जरी स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये आलेला हा प्रश्न असला तरी कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न येतात आणि आपलं उत्तर चुकून जातं. बघा, सभागृहातील एका ओळीत XXVII पासून LXVI पर्यंत आसन क्रमांक आहे, तर त्या ओळीत एकूण किती आसने आहेत? आसन म्हणजे काय? म्हणजे काय? बैठक क्रमांक. आसन क्रमांक म्हणजे बैठक क्रमांक. आता हा रोमन संख्यावर आधारित असलेला प्रश्न आहे. XXVII म्हणजे काय रे? बघा, एक्स म्हणजे एक, एक्स म्हणजे 10, हा 2 एक्स म्हणजे 20 आणि VII म्हणजे हे 7, म्हणजे 20 आणि 7 27. 27 पासून कुठपर्यंत? बघा, एल म्हणजे किती? एल म्हणजे 50, एल म्हणजे 50, व्ही म्हणजे 5, एल म्हणजे 50 आणि एक्स, एल एक्स म्हणजे 60, एल एक्स म्हणजे 60, त्यानंतर VI 60 आणि 6 हे किती होतात पोरांनो? 66. किती? 66. आपण काय करायचं बघा, आता हा प्रश्न आता आपल्याला तर कळलं, रोमन संख्येमध्ये आपण व्यवस्थित लिहून घेतलं, रोमन संख्या आपल्याला माहित असल्यामुळे. आता आपल्याला एकूण किती आसनं आहेत हे काढायचं आहे, तर ह्या 66 मधून वजा करायचं 27. बघा, वजा 27 करायचं, किती राहतील? हे 16, 16 मधून 7 गेले, किती राहिले रे? 16 मधून 7 गेले, 9 राहिले, बरोबर का? 16 मधून 7 गेले, 9 राहिले आणि इथे राहिले 5, 5तून 2 गेले, 3 राहिले, म्हणजे 39 उत्तर येईल का ह्याचं? तर नाही, थांबा, 39 प्लस 1 करायचे आपल्याला, बरोबर 40 येणार आहे. ठीक आहे, 40 असणार आहे. आता हे का करायचं बघा, लक्षात राहणार नाही म्हणून मी सांगतोय. समजा आपल्याकडे असे 1 2 3 4 आणि 5 आसन क्रमांक आहेत. किती आहेत? 5. पण आपल्याला माहिती नाही किती आहेत ते, पण आपल्याला प्रश्न दिलाय की 1 पासून 5 पर्यंत आसन क्रमांक आहेत, तर त्या सभागृहामध्ये किती आसन क्रमांक आहेत? 1 पासून 5 पर्यंत. मग आपण काय करणार? या 5 मधून किती वजा करणार पोरांनो? 1. किती वजा करणार? 1. उत्तर किती आलं? 4. पण 4 आहेत का इथं आसन क्रमांक? किती आहेत? 1 2 3 4 5. पण म्हणून एक ऍड करायचं मध्ये, याचं उत्तर 5 येईल. म्हणजे आपण काय केलं असतं बघा, ही एक सोडून दिलेलं असतं, ते सोडून दिलेलं आपण मोजत नाही मध्ये, म्हणून मध्ये एक ऍड करायचं, कळलं का? म्हणून मध्ये ऍड करायचं. अशा पद्धतीचा प्रश्न जर आला तर त्या मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करा आणि मध्ये एक मिळवा. मोठ्या संख्येमधून लहान संख्या काय करायचं? वजा करायचं, त्याच्यामध्ये.